लोप पावत चाललेली वाचन संस्कृती वाढीला लागावी आणि मोबाईल आणि टीव्हीच्या विळख्यातून बाहेर पडून युवा पिढी वाचनाकडे वळावी या हेतूनं panhala तालुक्यातील खोतवाडी इथं डॉक्टर निलेश पाटील यांनी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले वाचनालय सुरू केलंय. या वाचनालयाला आविष्कार फाउंडेशनच्या वतीनं एक हजार शहाऐंशी पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली. विविध मान्यवरांच्या हस्ते पुस्तक प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. अलीकडच्या काळात मोबाईल, टीव्ही आणि इतर साधनांचा वापर वाढल्यामुळं वाचनाकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. खेड्यापाड्यातील लोकांना वाचनाची गोडी लागावी या हेतूनं पडळ इथले डॉक्टर निलेश पाटील यांनी सात वर्षांपूर्वी खोतवाडी इथं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले वाचनालयाची स्थापना केली. वाचनालयाच्या वतीनं लोकांना मोफत पुस्तकं वाचनासाठी देणं, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणं, झाडं लावणं, स्वच्छता अभियान असे विविध उपक्रम दरवर्षी राबवले जातात. तसंच डॉक्टर निलेश पाटील हे खोतवाडीतील विद्यार्थ्यांची मोफत शिकवणी देखील घेतात. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन Kolhapur इथल्या आविष्कार फाउंडेशनच्या वतीनं वाचनालयाला एक हजार शहाऐंशी पुस्तकं भेट स्वरूपात देण्यात आली. त्यामध्ये शालेय पुस्तकं, कथा, कादंबरी, ग्रंथ, काव्यसंग्रह, आत्मचरित्र अशा पुस्तकांचा समावेश आहे. दरम्यान हरवत चाललेली वाचन संस्कृती जपण्याची गरज असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी स्पर्धेच्या युगामध्ये वाचनाच्या माध्यमातून अपडेट राहावं असा सल्ला आविष्कार फाउंडेशनचे अध्यक्ष संजय पवार यांनी दिला. यावेळी वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर निलेश पाटील, अमर रणदिवे, अजित रणदिवे, महेश गुरवळ, आनंदा यादव, सरदार खोत, यश खोत यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.